नाशिक पश्चिमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी प्रचारामध्ये चांगलीच रंगत आणली असून मतदार त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आहेत. प्रचाराचे अवघे 6 दिवस शिल्लक असल्यानं मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार कसोशीनं प्रयत्न करतात. सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ मंगळवारी प्रभाग क्रमांक 24 मध्ये प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीची सुरुवात सकाळी 9 वाजता राणा प्रताप चौक या ठिकाणी मुक्तानंद शाळा इथून करण्यात आली. यावेळी चौका चौकात बडगुजर यांच्या सुवासिनींनी औक्षण करून स्वागत केलं. हनुमान चौक, सिद्धेश्वर मंदिर चौक, फिरदोस कॉलनी, झिनत कॉलनी, फुले उद्यान, औदुंबर स्टॉप, सावरकर चौक, शिवाजी चौक, तुळजाभवानी मंदिर परिसर, बडगेनगर या परिसरातून ही रॅली काढण्यात आली. जुना सिडको या भागामध्ये कामगार नगरी असून या भागात बडगुजर यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाबरोबर 2.5 वर्षांपूर्वी झालेली गद्दारीमुळे जनतेत प्रचंड रोष असल्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नाना महाले यांनी व्यक्त केला.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुधाकर भाऊ बडगुजर यांची आज महाराणा प्रतापासून चौकातून जी काही प्रचार रॅली या आपल्या कामगार नगरीमध्ये निघाली, प्रचंड प्रतिसाद जनतेचा त्या ठिकाणी मिळत होता. अनेक नागरिक, अनेक महिला त्या ठिकाणी बाहेर येऊन भाऊंना नमस्कार करत होते, भाऊंचं आक्षण करत होते. लोकांच्या चेहऱ्यावर जो काही उत्साह दिसत होता का आपल्या बरोबर राहण्याचा तो उत्साह आहे. आणि याच्यामध्ये जो काही गद्दारी झालेली आहे, 2.5 वर्षापूर्वी जो काही उद्धव साहेबांना त्या ठिकाणी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे, हा लोकांना पटलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांनी फोडली, शिवसेना ज्यांनी फोडली, त्यांच्या विरोधामध्ये प्रचंड असा संतापाची लाट जनतेच्या नजरेतून आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी भाऊंसोबत नाना असतील, बडदेताई असतील, शिवानीताई असतील, आपले बापू असतील, असे असंख्य नेते सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि प्रचंड असा उत्साह जनतेमध्ये होता आणि सुधाकर भाऊंचा विजय हा निश्चित आहे.
दरम्यान नाशिक पश्चिमसह जिल्ह्यातील 15च्या 15ही जागा महाविकास आघाडी विजयी होणार असून 15 तारखेच्या उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये नाशिकमधून अनेक मोठे पक्षप्रवेश होणार असल्याचं बडगुजर यांनी सांगितलंय.
महाविकास आघाडीचे सर्व नेते नानासाहेब महाले असतील, नाना जायभावे असतील, चंदूभाऊ पांडे असतील, शिवानी पांडे, आमच्या बडदेताई, कैलास बापू सर्वजण प्रचारामध्ये सहभागी झाले. विष्णुभाऊ पवार असतील, सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी झाले आणि जनतेचा अतिशय प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळतो आहे. रस्त्यावरती जाताना प्रत्येक जनतेला अभिवादन करताना जनता ज्या पद्धतीने आशीर्वाद देते, मला असं वाटतं विजय निश्चित आहे. महाविकास आघाडीचे 15पैकी 15 जागा या जिल्ह्यामध्ये येतील असा विश्वास आहे, खात्री आहे.
भाऊ, 16 तारखेला, 15 तारखेला साहेबांची सभा आहे, त्यात बरेचसे प्रवेश होणार आहे, काय सांगा?
उद्धव साहेबांची सभा आहे. प्रवेशाच्या बाबतीमध्ये ते सर्व खासदार संजय राऊत साहेब बघतायत. ते वरिष्ठ लेवलची जी चर्चा आहे त्या गोष्टी त्यांनाच माहीत आहे. किती प्रवेश होतात सांगता येत नाही, परंतु निश्चितपणाने प्रवेश आहे.
या प्रचार रॅली प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नाना महाले, काँग्रेसचे नेते लक्ष्मण जायभावे, चंद्रकांत पांडे, सीमा बडदे, मकरंद सोमवंशी, बाळासाहेब गीते, कैलास सुमळे, संतोष निकम, विष्णू पवार, शिवानी पांडे, सुशील बडगे, वर्षा निकम, संजीवनी गायकवाड, सुनील जगताप यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.